नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत हिरवे उपवासाचे हिरवे गोड मूग आपण तयार करणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये झटपट असे आपण हे हिरवे गोड मूग तयार करणार आहे. तर श्रावण म्हटला की सणांना सुरुवात होते, सणांबरोबर उपवास पण असतात. श्रावणात भरपूर उपवास, श्रावणापासून पुन्हा गणपती, मार्गशीर्ष महिना असं करत करत उपवासांची खैरात असते. आणि उपवास म्हटलं की उपवासाचे पदार्थ खाण्यामध्ये आपल्याला खूप मजा येते, मजाच मजा असते उपवासाचे पदार्थ खाण्यामध्ये. आपल्या चॅनलवर साबुदाणा वडा, साबुदाणा खीर, साबुदाणा खिचडी, उपवासाची बटाट्याची भाजी असे अनेक पदार्थ उपवासाच्या संदर्भात केलेले आहेत. आणि त्यात आणखीन आता हा एक आणखीन पदार्थ आपण करणार आहोत, तो म्हणजे हिरवे गोड मूग आपण तयार करणार आहे. त्यासाठी आपण घेतलेलं साहित्य बघूया. वेलची ही अख्खी वेलची सोलून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे, सालीसकट सोलून मग साली आणि दाणे हे सगळे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत वेलचीचे. 5-6 वेलच्या घेतलेले आहेत. त्यानंतर घेतलेला आहे गूळ. गूळ हा तांबडा गूळ किंवा केशरी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. आणि ओला नारळ, ओला नारळ हा ऑप्शनल आहे, जर घरात उपलब्ध असेल तर ओला नारळ घ्या, अन्यथा नाही टाकलात तरी चालेल, घेतलात तरी चालेल, ऑप्शनल आहे हा ओला नारळ. आणि हिरवे मूग, हिरवे मूग हे बघा रात्री भिजवले होते आणि सकाळी हे करण्यासाठी घेतलेले आहेत. म्हणजे जवळजवळ 5-7 तास तरी भिजवलेले असावेत, म्हणजे शिजायला बरं पडतं. आणि ते गॅसवर शिजत ठेवले होते, 15 ते 20 मिनटं शिजवलेले आहेत हिरवे मूग. आणि हे बघा आपण दाबून बघायचं आहे, मऊ असं शिजेपर्यंत आपण ते मूग घेतलेले आहेत. मूग, ओला नारळ, गुळा, किसलेला गूळ आणि वेलची, बस एवढ्याच पदार्थांमध्ये, एवढ्याच ह्या साहित्यामध्ये आपण उपवासाचे हिरवे गोड मूग तयार करणार आहोत. प्रथम आपण गॅस पेटवूया. गॅस पेटवलेला आहे. कढईमध्ये 1 चमचा 1 टेबलस्पून तूप घेतलेला आहे. एकच टेबलस्पून तूप घेतलेला आहे. आता यामध्ये आपण हे शिजवलेले मूग आहेत ते टाकणार आहोत. तूप गरम झालेले आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता हे ओले शिजवलेले मूग आपले जे होते ते टाकले. ते चांगले परतून घेणार आहे फोडणीवर. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हिरवे मूग आपण टाकल्यानंतर ते आता परतून घेतले. आता त्याच्यामध्ये आपण ओला नारळ टाकणार आहे. ओला नारळ टाकला, एक वाटीभर किस घेतला होता. आपले पाव किलो हिरवे मूग होते, त्याच्यामध्ये एक वाटीभर अर्धी वाटी नारळाचं ओला खीस टाकलेला आहे. तोही आपण मिक्स करतोय व्यवस्थित. आता यामध्ये गूळ टाकणार आहोत. गूळ हा आपोआप त्याच्यामध्ये विरघळून जाणार आहे गरम ह्याच्यामध्ये. किसलेला गूळ असल्यामुळे तो चटकन आपला तयार होईल. गूळ टाकला, गूळ पण एक वाटी घेतला होता. बघा तुम्हाला दिसतंय की आपलं हे गूळ, नारळ आणि मूग एकत्र केले होते फोडणी देऊन, तुपावर फोडणी दिली आणि एकत्र केले. आता ते गुळाला आपोआप पाणी सुटायला लागलेलं आहे आणि त्या गुळाच्या पाण्यामध्ये आपण हे मूग हे तयार होणार आहेत. मूग आणि नारळ हे मिक्स होणार आहे आणि त्याच्यामध्ये ते चविष्ट आणि अतिशय टेस्टी लागणार आहेत. आता त्यामध्ये आपण वेलची टाकणार आहोत.
आणि सुंठ टाकायची.
बघा वेलची बारीक करून घेतलेली आहे आणि वेलचीबरोबरच आणखीन चविष्ट व्हावं म्हणून सुंठही बारीक करून घेतलेली आहे. सुंठेची पावडर केलेली आहे आणि वेलची पण बारीक केले. आता हे वेलची आणि सुंठ हे दोन्ही आपण ह्या तयार आपल्या ह्या कढईमध्ये जे आपलं तयार झाले हिरवे गोड मूग त्यामध्ये टाकणार आहे. हे बघा टाकले. आणि गुळाऐवजी साखर जरी वापरली, समजा गुळ अवेलेबल नसेल घरामध्ये, साखर वापरली तरी चालतं, पण गुळाची ही चव चांगली येते. गुळाचा जो स्वाद आहे त्यामध्ये खूप चांगला येतो. आणि आता सुंठ आणि वेलची टाकल्यामुळे काय खमंग वास येतोय, काय सुंदर वास येतो. अरे वा वा, खूप छान छान, खूप छान आपले हे हिरवे गोड मूग तयार झालेले आहेत. आता 5 मिनटं आपण जवळजवळ शिजू याच्यामध्ये सगळं एकजीव होऊ दिलं. आता हे आपले तयार झालेले आहेत आणि खाण्यासाठी सर्व करायला काही हरकत नाही आहे. 5 मिनटं आपण हे पुन्हा आपण हे केले, मिक्स केले आणि शिजवले. आता हे तयार झालेले आहेत गोड मूग, खाण्यासाठी सर्व करूया आपण. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.